नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 19 मे वार सोमवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 103, किमान दर 200, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 300 रुपये कॅरेट. घोटी आवक 102, किमान दर 340, कमाल दर 360, सर्वसाधारण दर 350 रुपये कॅरेट. अमरावती आवक 119, किमान दर 140, कमाल दर 180, सर्वसाधारण दर 160 रुपये कॅरेट. पुणे आवक 2490, किमान दर 200, कमाल दर 320, सर्वसाधारण दर 260 रुपये कॅरेट. नागपूर आवक 700, किमान दर 200, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 230 रुपये कॅरेट. वाई आवक 120, किमान दर 200, कमाल दर 360, सर्वसाधारण दर 300 रुपये कॅरेट. पनवेल आवक 736, किमान दर 300, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 350 रुपये कॅरेट. मुंबई आवक 2408, किमान दर 280, कमाल दर 360, सर्वसाधारण दर 320 रुपये कॅरेट. धन्यवाद.